गेल्या 2 दिवसापासून सातारा जिल्ह्यामध्ये पावसाने जोरदार बॅटिंग सुरू केलेली आहे. यामध्ये सातारा जिल्ह्यातील पश्चिमेकडील जो भाग असेल त्यामध्ये कराड असेल, पाटण असेल, जावली असेल, वाई असेल, त्याचबरोबर सातारा शहर असेल, यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची बॅटिंग आहे ती सुरुवात आहे. त्याचबरोबर पूर्व भागातील जे कोरेगाव तालुका असेल, त्याचबरोबर फलटण तालुका असेल, यामध्ये सुद्धा पावसाने सूर गवसलेला आहे, मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडत आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जाणाऱ्या माण खटाव या तालुक्यामध्ये अजून म्हणावा असा पावसाला सूर गवत नाही. आपण आता सातारा जिल्ह्यातील जे कोरेगाव तालुक्यातील जे बंधारा आहे त्या ठिकाणी आहोत. जे ब्रह्मपुरी क्षेत्र आहे, पात्रामधील जे क्षेत्र आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बंधारा आहे तो तुडुंब भरून वाहत आहे. एकूणच जर पाहिलं तर सातारा जिल्ह्यामध्ये पावसाने उभा अवतार आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये धारण केलेलं आहे. यामध्ये खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर सातारा जिल्ह्यातील अनेक ठिकाणी पावसाने हजेरी लावल्याने मोठ्या प्रमाणामध्ये नदी, ओढे, नाले, बंधारे, तलावे असेल हे तुडुंब भरून वाहू लागलेले आहे. यामध्ये अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. गतवर्षीपेक्षा यंदाच्या वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये सातारा जिल्ह्यात पावसाला सूर गवसलेला आहे. एकूणच आपण जर पाहिलं तर सातारा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडत असल्याने नदीपात्रातील गावांनी त्याचबरोबर नागरिकांनी सतर्क राहावे आणि कोणीही नदीपात्राची जी गावं आहेत त्यांनी नदीपात्राचे जे पूरसदृश परिस्थिती आहे त्या ठिकाणी जाऊ नये असा इशारा आहे तो प्रशासनाने दिलेला आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी महेश क्षीरसागर, कोरेगाव, ब्रह्मपुरी, सातारा.